आप, भाजप आणि काँग्रेसमधली लढत ही दिल्लीत होत असली तरी चर्चा सध्या चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीची आहे. येथे भाजपकडे पूर्ण बहुमत नसतानाही चंदीगडमध्ये भाजपचा महापौर पुन्हा एकदा निवडून आलाय. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांच्याकडे महापौर पदाच्या निवडणुकीची जबाबदारी होती. इथे आपची मतं फुटली आणि विनोद तावडे यांची रणनीती कामी आली. विनोद तावडे एकीकडे चंदीगडमध्ये तळ ठोकून असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस सध्या दिल्लीमध्ये भाजपच्या उमेदवारांसाठी प्रचार करतात. देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या सभा आणि त्यात त्यांनी मांडलेले मुद्दे यावरून तरी असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस फक्त महाराष्ट्रच नाही तर दिल्लीच्या निवडणुकीतही आपला प्रभाव पाडतात. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपची ही रणनीती नेमकी काय आहे? देवेंद्र फडणवीस मोदींना दिल्ली जिंकून देणार का? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या नवी दिल्ली येथील मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस दिल्लीत आहेत. त्यांच्या हस्ते या संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटनही झालं. त्याचवेळी दिल्लीच्या निवडणुकीच्या प्रचारातही देवेंद्र फडणवीस सामील झालेले दिसतात. देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या ठिकाणी सभा झाल्या आणि त्यात त्यांनी जे मुद्दे मांडलेत त्यातून भाजपच्या प्रचार यंत्रणेला फडणवीस यांच्याकडून काय हवंय हे पक्क माहिती आहे असं दिसतंय. त्यांनी प्रचार सभेतील भाषणात कोणते कोणते मुद्दे मांडले हे आधी आपण बघूयात. उत्तर पश्चिम रोहिणी विधानसभा मतदारसंघात पूर्व भाजप दिल्ली अध्यक्ष विजेंद्र गुप्ता यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत फडणवीस यांनी भ्रष्टाचार, मोदींचा विकास मॉडेल हे मुद्दे ठळकपणे मांडले. या सभेत त्यांनी Arvind Kejriwal यांच्यावर सडकून टीकाही केली. फडणवीस काय म्हणाले ते पहा. भ्रष्टाचार के ओलंपिक में दिल्ली सरकार को गोल्ड मेडल मिल सकता है आणि यह दिल्ली के भविष्य के बदलने की लढाई है. पहाडगंज दिल्ली येथे झालेल्या भाजपा मराठी प्रकोष्ठच्या सत्कार कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना त्यांनी यमुना नदीचं प्रदूषण, दिल्लीतल्या अपुऱ्या सोयीसुविधा आणि पिण्याच्या पाण्याची गैरसोय यावर भाष्य केलं होतं. दिल्लीसारख्या राजधानीच्या शहरात निम्म्या भागात शुद्ध पिण्याचं पाणी नाही असं म्हणत त्यांनी आश्चर्यही व्यक्त केलेलं होतं. दुसऱ्या दिवशी 30 जानेवारीला झालेल्या मुस्तफाबाद येथील सभेत त्यांनी पुन्हा एकदा केजरीवाल यांच्यावर हल्ला केला. दिल्लीला लुटण्याचं काम केजरीवाल यांनी केलं. कभी मुगलों ने दिल्ली को ऐसे ही लूटा था जैसे आज arvind kejriwal लूट रहे हैं. देश तो विकसित होगा पर क्या देश की राजधानी दिल्ली ऐसे ही रहेगी, असाही त्यांनी प्रश्न विचारला. त्याचवेळी त्यांनी हिंदू एकतेच्या भावनेला हात घालत एक है तो सेफ है चा नारा दिला. एक है तो सेफ है ये मंत्र अगर भूल गए तो कभी सुरक्षित नहीं बचेंगे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले ते आपण ऐकू.
दोस्तों, मोदी जी ने तो सबका साथ सबका विकास कहा है, लेकिन साथ साथ मोदी जी ने एक और नारा दिया है महाराष्ट्र में. उस नारे ने जो काम किया आप सबने देखा. मोदी जी ने हमको एक मंत्र दिया और वो मंत्र है एक है तो सेफ है का मंत्र. एक है तो, एक है तो, एक है तो सेफ है का मंत्र.
ये मंत्र अगर भूल गए तो कभी सेफ नहीं बचेंगे.
गोकलपूर विधानसभा मतदारसंघातही प्रचार करताना त्यांनी हिंदुत्वाचाच मुद्दा पुढे आणला. हमें एक साथ मिलकर भगवे की हुंकार भरनी होगी असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले हेही आपण ऐकू.
हमारे संस्कार, हमारी संस्कृति, हमारा विचार, ये सारी चीजें अगर हमको जीवित रखनी है तो एक साथ मिलकर हमें हुंकार भरनी होगी. ये भगवे की हुंकार होगी, ये हुंकार हम सभी की हुंकार होगी, ये भारत माता की हुंकार होगी.
Arvind Kejriwal यांच्यावर निशाणा साधत त्यांनी घोटालेबाज आपदा सरकार के सरदार म्हणजेच Arvind Kejriwal अशी टीका Arvind Kejriwal यांच्यावर केली. इथे मांडलेला सर्वात वेगळा मुद्दा होता तो लाडक्या बहिणीचा. पंजाब में आपकी सरकार ने बहनों को फूटी कौड़ी तक नहीं दी असं सांगत त्यांनी महाराष्ट्रातील भाजप सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा दाखला दिला. बाबरपूर विधानसभा मतदारसंघात शीश महल, दिल्लीला मोदींची गरज आहे आणि यमुना नदीचे प्रदूषण असे मुद्दे त्यांनी मांडले. आता या सर्व सभांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेले ठळक करण्याजोगे चार मुद्दे कोणते आहेत ते आपण एकदा बघूया. मुद्दा पहिला, भ्रष्टाचार. गेल्या 10 वर्षात Kejriwal यांच्या आप सरकारने दिल्लीत केलेले भ्रष्टाचार यावरून देवेंद्र फडणवीस यांनी Kejriwal यांच्यावर थेट टीका केलेली दिसली. सध्या Kejriwal शीश महल आणि मद्यधोरण घोटाळ्याचे आरोप यामुळे घेरले गेलेत अशी परिस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हाच मुद्दा जोरकसपणे मांडलेला दिसला. मुद्दा दुसरा, स्वच्छ यमुना, पिण्याचे पाणी. निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीच्या काळात आप, भाजप आणि काँग्रेसकडून मोफत योजनांची बरसात दिल्लीकरांवर होत होती. दिल्लीचं हवा प्रदूषण, प्रदूषित यमुना नदी हे मुद्दे मागे पडले होते असं काही चित्र होतं. मात्र शेवटच्या टप्प्यात हे मुद्दे पुढे आलेत असं चित्र आहे. नुसते पुढेच आले नाहीत तर त्याला भावनिकतेची झालरही आहे. आमची यमुनाजी असा उल्लेख करत देवेंद्र फडणवीस यांनी यमुनेचा मुद्दा भावनिक केलेला दिसतोय. मुद्दा तिसरा, एक है तो सेफ है यह मंत्र अगर हम भूल गए तो कभी सुरक्षित नहीं बचेंगे, हे शब्द होते देवेंद्र फडणवीस यांचे. देवेंद्र फडणवीस यांनी असं करून हिंदू एकतेच्या भावनेला हात घातला. त्यांनी मुस्तफाबाद, गोकलपूर आणि बाबरपूर येथील सभेत हे मुद्दे प्रकर्षाने मांडले. मुस्लिमांची लोकसंख्या लक्षणीय असणारे हे मतदारसंघ आहेत आणि भाजपला 2015 साली मुस्तफाबाद जिंकताही आलं होतं. मात्र त्याआधी 2013 आणि 2020 मध्ये इथे आपनं बाजी मारली होती. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा जिंकण्यासाठी भाजप पुन्हा उत्सुक आहे असं दिसतंय. मुद्दा चौथा, लाडकी बहीण. फडणवीस यांनी दिल्लीच्या जनतेला महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजना कशा पद्धतीने राबवतं याबद्दल ठासून सांगितलं. तसंच पंजाबने आजपर्यंत महिलांसाठी एक कवडीही दिली नाही असाही उल्लेख केला. सध्या पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान हे atishi यांच्या प्रचारासाठी दिल्लीत होते. हीच वेळ साधत देवेंद्र फडणवीस यांनी आपच्या पंजाबच्या सरकारवरही हल्ला चढवला. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी भाजपने महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे करून दाखवली, तेच दिल्लीमध्ये होईल अशा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी देण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. आता हे झाले चार मुद्दे. दिल्लीच्या निवडणुकीमध्ये भाजप तसेच काँग्रेस शासित राज्यातील मुख्यमंत्री प्रचारात उतरताना दिसतात.
हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी, उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ हे देखील या प्रचारात भाजपकडून उतरलेले दिसत आहेत. आता याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीच्या प्रचारात उडी घेतली आहे. काम बोलता है ही आपली प्रतिमा त्यांनी दिल्लीच्या जनतेसमोर मांडलेली. भाजप सरकार जे सांगतं तेच करून दाखवतं या मुद्द्यावर त्यांनी जोर देण्याचा प्रयत्न केलाय. यापूर्वीही देवेंद्र फडणवीस यांनी इतर राज्यातील निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. 2021च्या गोवा विधानसभा निवडणुकीवेळी महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी गोवा निवडणुकीच्या प्रभारीपदी नेमणूक झाली होती. ही निवडणूक भाजपने जिंकली होती. तसंच 2020मध्ये फडणवीस बिहारमध्ये पोल इन्चार्ज होते. 2020ला बिहारमध्येही सर्व एक्झिट पोल्सना खोटं ठरवत भाजप आणि जनता दलचं सरकार आलं होतं. या दोन्ही निवडणुकीत पक्ष संघटन योग्य रीतीने राबवून घेणं, निवडणुकीत लक्ष देणं यामुळे भाजपचा विजय साकार झाला होता. याचं थोडंसं श्रेय देवेंद्र फडणवीस यांनाही दिलं जात आहे. यंदा तशीच कामगिरी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अपेक्षित आहे. त्यांनी मांडलेले मुद्दे आणि त्यांनी ज्या ठिकाणी हे मुद्दे मांडले ते बघितलं तर ते अतिशय हायपरलोकल विचार करून दिल्लीच्या निवडणुकीला सामोरं जात आहेत असं दिसतंय. पक्षाने दिलेलं काम फत्ते करून दाखवण्याचा फडणवीस यांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता दिल्लीच्या निवडणुकीत फडणवीस फॅक्टर कसा काम करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीमध्ये फडणवीस फॅक्टर काम करेल का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.